आला, बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले, हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं. तुमचा तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का, अरे त्याला वाघाचं हे करायला हे करायला वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातडत पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में.
मी टांगा पलटी करून सरकार पाडलं असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय. अनिल परब यांच्या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे चांगलेच आक्रमक झालेले दिसले.